शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे आठ हजार एकशे पन्नास रुपयांचा सर्वोच्च भाव कापसाला मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे सरासरी कापूस भाव होता आठ हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, सव्वीस एक दोन हजार सव्वीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस लिलाव बंद आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. शेतकरी मित्रांनो, काल अकोट येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार पाचशे पाच रुपये. आपल्याकडे आठ हजार पाचशे पाच रुपयांची पावतीसुद्धा अवेलेबल आहे. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकशे साठ रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता काल सेलू येथे सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंदी सेलू. जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार तीनशे रुपये. कमीत कमी कापूस भाव होता आठ हजार एकशे दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सिंदी सेलू येथे सरासरी कापूस भाव होता आठ हजार दोनशे दहा रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार शंभर रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता काल परभणी येथे आठ हजार पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार तीनशे पस्तीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता हिंगणघाट येथे आठ हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.